Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. nagpurचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशीची ही क्लिप आहे. तर लग्न वगैरे झालं होतं, तर तुम्ही म्हणाल तरीसुद्धा तुम्ही कसे काय nagpurमध्ये राहिलात. तर लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी रिसेप्शन होतं आणि ज्या भाऊजींच्या लग्नाला आम्ही गेलो होतो तर त्यांनी फार आग्रह केला, म्हटले की रिसेप्शनला हे तुम्ही थांबलं पाहिजे, दिवसभर हिंडून फिरून या आणि संध्याकाळी रिसेप्शनला हजर राहा. मग आम्ही तसंच केलं. तिघांचं सगळं आवरलं वगैरे, थोडंसं फिरायचं ठरवलं. तिथून जवळच एक हे शांतिस्तूप म्हणून होतं, तर तिथे आम्ही गेलो आणि खूप शांत मस्त असं वातावरण इथलं होतं.
नाही, तेच तो पण. बाई एंट्री करणार काय?
हा शांतिस्तूप जो आहे तो पाहायला आम्ही इथे गेलो होतो आणि इथे एक जॅपनीज पद्धतीचं विहार आम्हाला दिसलं. तर nagpurमध्ये इतके सारे विहारं आम्हाला पाहायला मिळाली. आमच्या इथे जवळपास एकही विहार नाही आणि एकही विहार इतकं सुंदर तर पाहायलासुद्धा मिळणार नाही.
बंद आहे.
हे दुपारची वेळ होती, बंद होतं विहार, पण आम्ही काचेमधून पाहिलं, खूप छान होतं.
अहो, संध्याकाळी 5:30 ते 6:30 पर्यंत असतं.
मी पाहिल्यावर तर थक्क झाले होते. पूर्ण तिथल्या वस्तू ज्या आहेत त्या जॅपनीज होत्या आणि बुद्धांच्या मूर्तीसुद्धा इथली जॅपनीज पद्धतीचीच होती. आतून म्हणजे खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं की तो दरवाजा उघडून आतमध्ये जाऊन बसावं, पण ते दुपारच्या वेळी बंद असतं, 4 वाजता 5 वाजता उघडतं आणि आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण संध्याकाळी होतं रिसेप्शन, तर ते सुद्धा आम्हाला अटेंड करायचं होतं. आणि मग थोडंफार काय आहे ते पाहूया म्हटलं. दुपारी 2:30-3 वाजता आम्ही निघालेलो होतो. त्यानंतर हा आजूबाजूचा परिसर खूप छान परिसर होता आणि खूप मोठ्या परिसरामध्ये हा जो स्तूप आहे तो बांधलेला आहे. तिथून पुढे आम्ही गेलो तर तिथे हा मोठा असा स्तूप आहे. याच्या तिन्ही साईडला बुद्धांच्या वेगळ्या वेगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे स्थापित केलेल्या आहेत. आणि हे असं बंद स्तूप आहे आणि त्याच्या तिन्ही साईडला बुद्धांच्या अशा मूर्त्या आहेत. तर याच्या साईडने पायऱ्या आहेत, तर त्या चढून आपल्याला जावं लागतं. वरच्या साईडला गेल्यावरती हे स्तूप जे आहे ते पूर्णपणे आपल्याला फिरून पाहता येतं. इथे आतमध्ये जाऊन बसायची वगैरे सोय नव्हती. हे आता आम्ही इथून जातो पुढे पाहायला आणि मला हे पाहायचं होतं त्यामुळे आम्ही इथे आलो. विहार म्हटलं तर खूप जास्त आहेत तिथे, पावलं पावली खूप मस्त मस्त छान छान असे बुद्धविहार जे आहेत ते पूर्ण पाहायला मिळतात. वर्ध्यामध्ये, nagpurमध्ये खूप ठिकाणी आम्हाला दिसले आणि शांत वाटतं, छान वाटतं. आमच्या परिसरामध्ये नाही याची खंतही वाटते, कारण तिकडे गेलो तर आम्ही एकही चान्स सोडला नाही. जवळपास 2-3 विहार स्तूप आम्ही पाहिली आणि खूप छान वाटलं.
इथं काहीतरी आहे का? हे तर मग हे तर का दुसरंच आहे. आणि तिकडं
हम्म.
इथं पण आहे. असं आहे.
पाणी होतं नाही का कुठेतरी?
नाही, चल नको.
vishvsantistup पाहिल्यानंतर आम्ही आलो सेवाग्रामला. सेवाग्राममध्ये इथे bapujikutiya आहे. बापूजीची कुटिया पाहण्या अगोदर मी घेतला उसाचा रस. आणि माझं हे असंच होतं की मी बाहेर गेले कुठे की मला खायची काही इच्छा होतच नाही, मला काहीतरी थंड प्यायला हवं असतं. मग तो लिंबू सरबत असो, उसाचा रस असो किंवा फळांचा ज्यूस असो, माझं एकच म्हणणं असतं, मला ते घेऊन द्या आणि त्यानंतर मग पुढे काय असेल तर ते मी पाहायला किंवा चालायला मोकळी होते. तर तिथे घेतला आम्ही उसाचा रस आणि इथे आहे bapujikutiya. तर वर्ध्यामध्ये जवळपास गांधीजी 8 ते 10 वर्षापर्यंत राहिले होते, तेच हे ठिकाण आहे. याची पूर्ण माहिती देणारे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवरती फार मिळतात. मलाही जास्त काही माहिती नव्हती, पण इथल्या लोकांचा विकास करण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी गांधीजी जे आहेत ते इथे राहिले होते. 8 ते 10 वर्षापर्यंत वर्ध्यामध्ये ते राहिले होते. तर त्याचंच हे ठिकाण आहे जिथे ते राहत होते. तर तिथे त्यांचा जो काही परिसर आहे तो इथल्या आश्रमाचा सेवाग्राम आश्रमाचा परिसर जो आहे तर तो पाहायला आम्ही आलेलो आहोत. खूप छान वाटत होतं. जेव्हा ते राहत होते तेव्हा इथे पूर्ण जंगल असायचं आणि ते आता फार छान असं डेव्हलप केलं आहे त्यांनी. पण जे त्यांच्या काही वस्तू होत्या किंवा त्यांच्या ज्या कुटिया होत्या, त्यांचे जे काही राहायचं ऑफिस, घरं वगैरे जे काही होतं त्याला कोणी धक्काही लागू दिलेला नाही. अगदी सगळं बंद व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. कुठे कुठे आपल्याला आतमध्ये जाऊन पाहायलासुद्धा येत होतं आणि कुठे कुठे जायला एंट्री नव्हती. तर या साईडला कुलूप लावलेलं होतं, इथे आपल्याला जाता येत नव्हतं. त्यामुळे आम्ही हे सगळं बाहेरूनच पाहिलं. पण जुन्या प्रकारचे हे जे काही तिथे तिथं साधनं वगैरे आम्हाला पाहायला मिळाली, ज्याचा वापर गांधीजी स्वतः करत होते, तर त्या वस्तू तिथे फार जवळून आम्हाला पाहायला मिळाल्या. तर इथे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. इथे राहायची सुद्धा सोय आहे तुम्हाला आणि इथे जेवण वगैरे सुद्धा खूप सुंदर मिळतं. पिठलं भाकरी असं साधंसं जेवण आपल्याला इथे मिळतं. खूप मोठ्या परिसरामध्ये पसरलेलं हे जे आश्रम आहे ते आहे. तर इथे पाहू शकताय स्वच्छता तर खूप पाळली जाते आणि जिथे तिथे सिक्युरिटी गार्ड जे आहे ते ठेवलेले आहे. तिथली व्यवस्था जी आहे ती खूप
काय म्हणायला आई?
ते टॉयलेट का दिलंय आणि इथं ठेवायला होतं, कारण पुस्तकं वगैरे काम करताना, टॉयलेट करताना पण वेळ नाही घालवायचा म्हणून.
इकडे इकडे पप्पा, इकडे या.
गांधीजी की चार पाई. हा कशाचं बघा.
मालिश टेबल, मालिश टेबल बापूजी का.
इथून जरा भारीच वाटतं ना, फीलच वेगळं येतं ना.
हम्म. हम्म.
थोडंसंच घर पण किती भारी वाटत.
हम्म.
हा,
हम्म.
ते बघूया ऑफिस
ए, मी चाललोय उघड. ए, चाललोय उघडा.
टायपरायटर.
टेलीफोन, बापूजी का टेलीफोन.
कशाचं काय आणि कशाचं काय मेळ लागत नाही.
आखिरी निवास. बापू बापू का वजन करने का.
गांधीजी उघडा दार, गांधीजी उघडा दार, मग उघडा तुमचं घर. गांधीजी उघडा, गांधीजी.
काय म्हणतो?
कॅमेरे लावलेत वर, देतील आपल्याला. चल, बाहेर पडले.
दुसरं बघायचं आता.
ही आहे कस्तुरबा कुटिया आणि कस्तुरबा गांधी जे आहेत ते इथे राहत होत्या. ही त्यांची सेपरेट जी आहे ती कुटिया होती. तर इथे त्यांच्या जुन्या वस्तू, त्यांचे कपडे आणि भांडी, किचन हे सगळंसुद्धा इथे आम्हाला फार छान पद्धतीने पाहायला मिळालं.
तर हे होतं सेवाग्राम आश्रम आणि याचंच दुसरं नाव जे आहे ते आहे बापूजी की कुटिया. हे पाहिल्यानंतर आम्ही संध्याकाळी डायरेक्ट हजर झालो ते रिसेप्शनला. रिसेप्शन होतं, पण त्याच्या क्लिप मी या ब्लॉगमध्ये ॲड नाही करणार, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. तर या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. आणि याचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे रिसेप्शनचा. तर आपले नवरा नवरी कसे दिसत होते, रिसेप्शन कशा पद्धतीने झालं हे पाहण्यासाठी पुढचा ब्लॉग नक्की पहा. चला तर मग बाय बाय.